माझी लाडकी बहीण योजनेमध्ये खूप साऱ्या चर्चांना उधाण आलेलं आहे मित्रांनो. महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये जसे की समाजामध्ये अशी चर्चा रंगत आहे की तीन हजार रुपये लवकर लवकरात लवकर काढून घ्या, अन्यथा सरकार तुमचे पैसे वापस घेतील. त्याच्यानंतर ही स्कीम लवकरच बंद पडेल किंवा ही फक्त स्कीम दोन तीन महिनेच चालेल, त्याच्यानंतर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना पैसेच मिळणार नाहीत. अशा प्रकारचे हे जे चर्चा आहे मित्रांनो, हे सर्वसामान्यांमध्ये जनतेमध्ये आतापर्यंत रंगत आहे. तर मी devanand gawhande स्वागत करतो आपलं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. काल परवाच मी बाहेर गेलो होतो तर बघितलं पोस्ट ऑफिसमध्ये आणि बँकेच्या समोर खूप सारी महिलांची गर्दी दिसून आलेली आहे. त्यामध्ये फॉर्मचे करेक्शन करण्यासाठी आणि आधार लिंक सीडिंग करण्यासाठी त्यांची जे धावपळ दिसून येत आहे. त्याच्यानंतर काही महिला ज्या आहेत ते त्यांचे तीन हजार रुपये काढण्यासाठी ते तिथं सुद्धा आलेले आहेत. तर पहिला मी सांगू इच्छितो की तुमचे जे तीन हजार रुपये आलेले आहेत ते तीन हजार रुपये कुणीही काढू शकत नाही तुमच्या सहीशिवाय. तुमची सही ज्यावेळेस तुमच्या चेकवर लागेल त्यावेळेस तुमच्या बँकेमधून ते पैसे तुम्हाला तुमच्या हाती दे देण्यात येतील. मित्र, हे तुम्ही लक्षात घ्या की तुमचे पैसे सरकार वापस घेणार नाही आहे. त्यां मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टता सांगितलेलं आहे की आमचं जे सरकार आहे हे देना बँक आहे, लेना बँक नाही आहे. म्हणजे हे देतं आहे, घेत नाही आहे. तर हे तुम्ही समजायला पाहिजे की तुमचे पैसे सरकार वापस कधीच घेत घेणार नाही आहे. तुमच्या बँकेत असू द्या, तुमची सेविंग असू द्या. आता पुन्हा एक दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की स्कीम फक्त दोन तीन महिनेच चालेल, तर ही स्कीम दोन तीन महिने नाही चालणार आहे, ती स्कीम निरंतरही चालू शकते. त्यांनी मुख्यमंत्र्यांनी स्पष्टता सांगितलेलं आहे की तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही ही स्कीम निरंतर चालू ठेवणार आहे, जेव्हापर्यंत आमची सत्ता राहील तोपर्यंत ही स्कीम चालू राहील. आणि अजितदादा पवार यांनी तर त्यांची सत्ता राहो की ना राहो, पण या मार्चपर्यंत जी तरतूद तिथं केलेली आहे या मार्चपर्यंत ते तुम्हाला पैसे मिळणारच मिळणार आहेत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे <clears throat> की ही स्कीम जे चालवली आहे माझी मुख्यमंत्री लाडकी योजना, यामध्ये ज्यांचे म ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना पैसा मिळणार नाही अशी एक जी चर्चा आहे ती रंगत आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी माझी मुख ladki bahini yojana समारंभाच्या वेळी जे सांगितलं आहे ते तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे की त्यांनी सांगितलेलं आहे की मी एकाही बहिणीला उपेक्षित ठेवणार नाही, सर्वच्या सर्वच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आहे. मग यावरून तुम्ही समजून चला की तुमचे जर फॉर्म रिजेक्ट झाले असतील तरी तुम्हाला चान्स मिळे मिळेल भविष्यात, मला असा अंदाज आहे. तुम्हाला पुन्हा फॉर्म काहीतरी ते ऑप्शन काढतील आणि तुमचे फॉर्म डबल भरून तुम्हाला तुमच्याही बँकेत पैसे येणार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.